शाळेतील विद्यार्थ्यांकडून इमारत फीच्या नावाखाली लूट करणाऱ्या कोल्हापुरातील होलीक्रॉस इंग्लिश शाळेच्या कार्यालयाची युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केली. शाळेतील अनेक पालकांनी वारंवार शाळा प्रशासनाला इमारत फी रद्द करण्याची मागणी केली होती, पण शाळा प्रशासनानं इमारत फी रद्द करण्यास नकार दिला आणि त्यामुळे संतापलेल्या पालकांनी युवा सेनेच्या कार्यकर्त्यांना शाळा प्रशासनानं सक्तीनं इमारत फी वसूल करत असल्याची माहिती दिली. त्यानंतर युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी शाळा प्रशासनाला इमारत फी रद्द करण्याबाबत विनंती केली, तरी देखील शाळा प्रशासनानं इमारत फी रद्द करता येणार नसल्याची भूमिका घेतली. त्यामुळे संतापलेल्या कार्यकर्त्यांनी आज शाळेच्या कार्यालयाची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
कोल्हापुरात युवा सेनेनं आंदोलन करत होलीक्रॉस शाळेची मोठ्या प्रमाणात तोडफोड केलेली आहे. आपण बघू शकता की विद्यार्थ्यांच्याकडून शाळा प्रशासनाने इमारत फंड मागितली म्हणून या ठिकाणी युवा सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने दाखल झाले. सुरुवातीला त्यांनी शाळा प्रशासनाला जाब विचारला आणि त्याच्यानंतर खळखट्याक आंदोलन करत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तोडफोड केलेली आहे. यापूर्वी सुद्धा युवा सेना आहे त्यांनी शाळा प्रशासनाला सांगितलं होतं की तुम्ही विद्यार्थ्यांच्याकडून एकतरी फी उकळता आणि आता इमारत फंडाच्या नावाखाली पुन्हा लूट करताय का, अशा प्रकारचा सवाल उपस्थित करत या ठिकाणी आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं युवा सेनेनं मोठ्या प्रमाणात तोडफोड केलेली आहे. एकूणच आपण पाहतो की कोल्हापूर शहरात अनेक असणाऱ्या ज्या शाळा आहेत त्या इमारत फंडाच्या नावाखाली विद्यार्थ्यांची पिळवणूक करतायत अशा प्रकारची तक्रार पालकांची आहे आणि त्याचमुळे आपण बघू शकतो की अनेक पालकांनी इमारत फंड द्यायला विरोध केला आणि विरोध केला असतानाही शाळा प्रशासनानं हा इमारत फंड घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळेच आपण बघतो की आक्रमक झालेल्या युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी शाळेमध्ये येऊन ऑफिस कार्यालयाची आणि त्याचबरोबर परिसराची मोठ्या प्रमाणात तोडफोड केलेली आहे. जर का शाळा प्रशासनाने यापुढे सुद्धा देखील जर अशा पद्धतीनं फी उकळण्याचा प्रयत्न केला तर त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाईल, अशाच प्रकारचा इशारा या निमित्तानं एकदा युवा सेना आहे ते देताना दिसते. एकूणच आपण पाहतो की शाळा प्रशासनानं सांगितलेलं आहे की आम्ही इमारत फंड आहे ती विद्यार्थ्यांच्याकडे मागितली होती, पण त्याच्यामध्ये इच्छुक असणारे पालक द्यायला तयार होते, मग अशा वेळेला अशा पद्धतीचं आंदोलन करण्याची गरज काय, त्यामुळे पोलिसांनी या कार्यकर्त्यांवर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी शाळा प्रशासनाची आहे. कॅमेरामॅन मिथुनचा प्रताप नाईक, झी मीडिया, कोल्हापूर.